S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून नीलकमल या कंपनीने ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास गुरुवार दिनांक पंचवीस जून रोजी दहा आयसोलेशन बेड भेट म्हणून दिले असून त्याची पाहणी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्याकडून करण्यात येऊन कंपनीचे आभार मानण्यात आले. सिन्नर तालुक्यात वाढत असलेली कोरोनाबाधितांची संख्या लक्षात घेता सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात बेडची संख्या आता अपुरी पडत आहे. त्यामुळे नीलकमल कंपनीने पुढाकार घेत गुरुवार दिनांक पंचवीस जून रोजी दहा आयसोलेशन बेड भेट म्हणून देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली व नीलकमल कंपनीचे आभार मानले. तसेच रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनीही नीलकमल कंपनीचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी Doctor Nirmala Pawar, Sinnar D C H C येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. आत्ताचा हा जो करोनाचा प्रादुर्भाव वाढतो आहे त्या अनुषंगाने आपण हॉस्पिटलमध्ये बेडची संख्या वाढवत आहोत आणि त्यासाठी नीलकमल या कंपनीने आपल्याला आज दहा बेड डोनेट केलेले आहेत. सर्वप्रथम मी नीलकमलचे जे काही आहेत त्यांची मी आभार मानते, धन्यवाद देते. आणि आजपर्यंत बऱ्याच अशा सेवाभावी संस्था आहेत ज्यांनी आपल्या डी सी एच सी हॉस्पिटलसाठी वस्तू स्वरूपात भरपूर मदत केलेली आहे आणि त्याचा रुग्णांना आणि इथल्या कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात उपयोग होत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि आत्ताची जी कंडिशन आहे, मागील आठवड्यामध्ये रुग्णांचा आकडा हा वाढतच चाललेला आहे, तर त्या संदर्भात नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. करोना हा आजार बरा होण्यासारखा आहे, पण आपण योग्य ती जर काळजी घेतली तर त्याचा जो संसर्ग आहे तो वाढत नाही. जेणेकरून आपण गर्दीची ठिकाणं टाळावी, गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच आता लग्न समारंभांना जी काही परमिशन मिळत आहे, पण नागरिकांनी लग्नातही एकदम कमी प्रमाणातच म्हणजे लोकं जे काही आहे गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. हँडवॉश, सोशल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापर हा काटेकोरपणे करावा. आणि आपल्या घरातील जे काही वृद्ध व्यक्ती आहे, वयस्कर व्यक्ती आहेत किंवा ज्यांना डायबिटीस, बी पी असे काही आजार आहे, अशा व्यक्तींची तर आपण विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून करोनाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होणार नाही आणि करोनावर म्हणजे लवकरात लवकर नियंत्रण करता येईल या संदर्भात सर्वांनी काळजी घ्यावी.
आज आपल्या सिन्नरच्या दवाखान्यासाठी नीलकमल ह्या कंपनीने आपल्याला आज परत दहा कोविडचे बेड्स आणून दिलेले आहे. मी या कंपनीचा मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते की या कठीण परिस्थितीमध्ये, या कठीण काळामध्ये या कंपनीने फार आपल्याला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि अशाच अनेक कंपन्या आहेत सिन्नरमध्ये ज्यांनी आपल्याला हे दवाखाना सुरू करण्यामध्ये आणि याला चालवण्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा दाखवलेला आहे. मी अशा सगळ्या कंपनीचे मनापासून आभार मानते. मात्र ही वेळ आजसुद्धा आपल्यावरती खूप कठीण आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिन्नरचे जे पेशंट्स आहेत, कोविड पॉझिटिव्ह पेशंट्स आहेत, ते दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचबरोबर जे हाय रिस्क पेशंट्स आहे, जे कोविड पेशंट्सच्या संपर्कात आलेले, ते सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सिन्नरकरांची मदत ही दिवसेंदिवस लागतच राहणार आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, ज्याला सुद्धा आपल्या दवाखान्यासाठी काहीही मदत करायची असेल आपल्या दवाखान्यात यावं. इथे आपल्या पवार मॅडम आहेत, आपला मोठा स्टाफ आहे, त्यांना कृपया येऊन आपलं जी काय मदत असेल, वस्तू स्वरूपात असेल, ती कृपया येऊन इथे आपली मदत नोंदवावी. मी अशी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करते. आपल्या आरोग्य विभागाचं आणि प्रशासनाचं काम सिन्नरमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललं आहे आणि त्यामुळे आपलं रिपेअर व्हायचे पेशंट्स जे रिपेअर होत आहे हे सगळ्यात चांगला रेट हा आपल्या सिन्नरमध्ये आहे. म्हणून मी या पूर्ण यंत्रणेचा मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.